सगळीकडे प्रसाद वाटत होती. बुक्का दाजीबा बुक्कान प्रसाद, दाजीबा बुक्कान प्रसाद, वहिनी प्रसाद घ्या आणि बुक्का लावा, प्रसाद घ्या आणि बुक्का लावा. एक म्हातारा म्हणलं, वहिनी तू पंढरपूरला गेली, तुझ्या भुईमुगाचं लोकांनी इकडे वाटोळं करून टाकलं ना. कळलं ना? शेतात भुईमुग असतो का? त्याला काय असतं? वर येतात का खाली? तुम्हाला बरंच माहिती आहे का बाई? हा, अरे आपल्याला पहिले तेच रे भुईमुगच काढायला जावं लागतो लोकांचा. शहरात आल्या चांगलं झालं, गाव सोडा अपमान नष्ट होईल, गाव सोडा जातीचा तुच्छता नष्ट होईल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. I want your education, हम तुम्हारे पढ़ाई की चाहत करते हैं. हे कोणी सांगितलं आधी माहिती? आधी सांगितलं बुद्धांनी, श्रीकृष्णांनी. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. ज्ञानासारखी जगात कोणती वस्तू पवित्र नाही. म्हणून ज्ञान म्हणजे विद्या, शिक्षण घ्या. नाही तर काय होईल माहितीये? हल्लीची नवीन पोर हाती घेऊन चाकू सुर, आई बापाच्या मानेवर आणि देवा बसून करते वार. शहाणी होण्यासाठी मुलेही आणि शिक्षणाला संगे आणा. यावो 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 गौतमा पुन्हा एकदा याना, यावो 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 गौतमा पुन्हा एकदा याना, यावो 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 गौतमा पुन्हा एकदा याना. बरोबर आहे. विद्वान पंडित भांडवलदार. आता हे घर भरण्या वास्तुशांती बरं झालं बाबा हो, तुम्ही त्यातून सुटले त्या घाणीतून. आता आमच्या इथे श्री कृपे करून आमच्या नव नूतन घराची वास्तुशांती करण्याचे घरभरणी म्हणतात त्याला आमच्या जुन्नर भागात घरभरणी. आता मला सांग, घरभरणी का होती? नव्या घरामध्ये यज्ञ, ती जाळपोळ. त्या जाळपोळीमध्ये काय झालं माहिती का? एक म्हाताऱ्याला दम दमा होता, दमा. ते यज्ञ पेटवला का तसा, इंद्रायण स्वाहा, मंत्रायण स्वाहा, तुमच्या बापायन स्वाहा, तुमच्या आयन स्वाहा, सगळे स्वान स्वाहा स्वाहा. त्यात ते म्हातारा दम्याचं त्या धुराने मेलं ना, ते म्हातारा मेलं धुराने. आणि एवढे तांदूळ, पाच पायल्या तांदूळ इंद्रायणीचे, पाच पायल्या गहू, पाच पायल्या डाळ, पाच पायल्या मुगाची, पाच पायल्या, म्हणजे ब्राह्मण बुवाला सहा महिने काही घ्यायला नको. हा झालं, यज्ञ झाला. मग लगेच तात्यांनी फोन केला बाप्पाला, नाही बायकोला फोन केला, अहो ऐकलत का? ते म्हणे का हो, काय झालंय? काय नाही, डब्बे वगैरे स्वच्छ करून ठेव, मी आता टॅक्सी भरून घेऊन येतोय. आणि मग ते सगळे डबे भरून गेले. तांदूळ कुठं गेले, गहू कुठं गेले, डाळ कुठं गेली, घर कोणचं भरलं? आता इथून पुढे असं लिहिलं पाहिजे, आमच्या येथे श्री कृपे करून ब्राह्मणाची घरभरणी आहे, तुम्ही या.
अंधश्रद्धेचे भूत मरू दे, शेतकरी हा सुखी होऊ दे, इडा पिडाया टळून जाऊ दे, विश्व आनंदात न्हाऊ दे. ही बाबासाहेबांचं स्वप्न होतं. म्हणून संविधानासाठी बॅरिस्टर व्हायला गेले. माझ्या रमाची, माझ्या आईची चार पोरं मेली बहिणींनो. तू गेलास फार वाया, हातापायाच्या झाल्या काड्या, आलं म्हातारपण शिवाया, अजून नाही लगीन मोठं आलंय बिगीन, तुला झोंबली विषारी नागिन. विषारी नागिन म्हणजे व्यसनांची, तंबाखूचं व्यसन, गांजाचं व्यसन, चरसाचं व्यसन. आणि तथागतांनी सांगितलंय, सुरामे रे मज्जपमाद ठाणा वेरमणी शिक्षापदम समाधयामी. मी दारू, गांजा, आपू, तंबाखू, चरस कुठल्या ड्रग्स सेवन करणार नाही बरं का. म्हणून माझ्या बहिणींनो, पान पराग ब्राऊन शुगर, पान पराग ब्राऊन शुगर, तू घेतो विषारी गर्द. अरे सिगरेट बिडीची ठोटक, तू पेऊन झालाय ना मर्द. आता ते नवीन निघाले, पहिले माणिकचंद आलं होतं ना, आता ते नवीनच आले का इमल, असं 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 असं. आणि परत एकदा बघते त्यात काही राहिलंय का मला मागायचं ते, मग परत असं करतो आणि परत असं, आणि जे तोंड असं, ओय जयंत तुझ्या वर्गाने आल्या का नाही. एखाद्या घराचं, एखाद्या बंगल्याचा रंग द्यायला असला ना, दहा पंधरा पोरं गुटखा खाणारी नेऊन या झाला रंग देऊ. म्हणून अरे इमलचा गुटखा आणि घेऊ नको झटका, जिवारी लागल फटका, वेळ आहे अजून तुझं सार्थक हे करण्या, दे सोडून व्यसन ही किती करू मी म्हण धरण्या. तथागतांचं पंचशील वाचा, तुकोबारायांचं चार हजार अभंगांच्या गाथा वाचा. फक्त माणसांच्याच विकासाचं प्रबोधन म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज आहे. ते म्हणतात देव देव करिता शिणले माझे मन, आणि पाणी आणि पाषाण जेथे तेथे, रंडी चंडी शक्ती मध्य मांस भक्षिती, वेताळे फेताळे जळो त्यांचे तोंड काळे, भैरव खंडेराव रोटी सुटीचे हे देव गणोबा विक्राळू. केला की तो कमरेवर हात ठेवले आणि धैर्य शिकवलं, समतेचे पाय शिकवले.